आणि जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांच्यामध्ये थेट लढत सुरू आहे.
बघा, बारा उमेदवार या ठिकाणी महायुतीचे सर्व सर्वच पक्षांचे या ठिकाणी उभे आहेत आणि अकरा उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. फक्त यातून एक उमेदवार हरणार आहे, एक उमेदवार पडणार आहे. पण अतिशय चुरशीची निवडणूक, सगळ्या पक्षांनी ताकद पणाला लावलेली होती. पण आज आपण बघतात निवडणुकीचा निकाल जवळपास हाती आलेला आहे आणि यात नऊशे नऊ उमेदवार आमचे महायुतीचे या ठिकाणी विजयी होताना दिसत आहेत. यामध्ये भाजपचे पाच, अजितदादा गटाचे दोन, शिंदे साहेबांचे शिवसेनेचे दोन, असे नऊशे नऊ उमेदवार आमचे या ठिकाणी पुढे आहेत. फर्स्ट प्रायोरिटीमध्ये आमचे अनेक उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आता एका उमेदवारासाठी चुरस आहे आणि सेकंड प्रेफरन्स हा ही निवडणूक खरं म्हणजे थोडी टेक्निकली त्या ठिकाणी बुद्धिमत्तेची निवडणूक आहे. अनेक वेळेला आपण या ठिकाणी बघितलं की शोभाताई फडणवीसांपासून की अर्ध्या मतांनी अगदी शेवटच्या क्षणी शेवटच्या मतपत्रिकेवर त्याचा विजय त्या ठिकाणी झाला होता. प्रसाद लाड असतील, आमचे मागचे खासदार आहेत कोल्हापूरचे, त्यांचा विजय, हा सगळा डोक्याचाही खेळ आहे. आणि म्हणून प्रेफरन्शियल वोटमध्ये devendra fadanvis त्यांनी आपलं सगळं कसब पणाला लावून या वेळेला सगळी रचना केलेली आहे. आणि म्हणून थोड्याच वेळात आपल्याला निकाल येईल की आमचे नऊशे नऊ उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. मला वाटतं शेकापचे जयंत पाटील जे आहेत ते sharad pawar गटाचे उमेदवार होते, ते ज्या ठिकाणी मागे राहतील असं आता तरी प्रथमदर्शी दिसतं आहे. अजून शेवटपर्यंत सांगता येत नाही या निवडणुकीमध्ये, पण निश्चित आम्हाला अपेक्षा आहे, खात्री आहे की अकराचे अकरा उमेदवार जे येतील त्याच्यामध्ये महायुतीचे नऊ उमेदवार आमचे निश्चित असतील. एक उमेदवार जो पडेल तो महाआघाडीचाच पडेल.
महायुतीच्या महायुतीच्या या विजयामागे अदृश्य शक्ती कुणाची असेल? कारण sharad pawar गटाकडून म्हटलं जात होतं की महायुतीतले अनेक अनेक जे उमेदवार आमदार आहेत आमच्या याच्यात संपर्कात.
महायुतीतले आमचे कोणतेही आमदार फुटलेले नाहीत, कोणी इकडे तिकडे मतदान केलेलं नाही. सुरुवातीला खूप कंड पिकवल्या गेल्या, हे फुटणार आहेत, ते फुटणार आहेत, भाजपचे फुटणार आहेत, शिंदे गटाचे फुटणार आहेत, अजितदादा गटाचे sharad pawar गटात जाणार आहेत. पण मला वाटतं निकाल जो लागलेला आहे, फर्स्ट पर्सन वोटिंग आपण बघतात, त्यावरून आमचा कोणताही मतदार, आमचा कोणताही आमदार या ठिकाणी फुटलेला नाही. उलट जर आपण बघितलं तर समोर काँग्रेस असेल, समोर sharad pawar गट असेल, समोर shivsena गट असेल, त्यातून कोणीतरी फुटलेला आहे आणि आमचे सर्व मतं व्यवस्थित आमच्याच बाजूने भक्कमपणे या ठिकाणी आहेत.